झोपलेला माणूस जागा करून द्यायचं काम चार दोन लोकांनी केलं, पण ते आता अख्ख्या पुढाऱ्यांना शेकतंय. नाही म्हणजे रणजित कासलेचा मॅटर जरी सगळ्यांना माहिती असला तरी त्या मॅटरमध्ये एक गोष्ट ट्विस्ट आणणारी अशी आहे की रणजित कासलेकडून जे जे दावे केले जातात ते सगळे दावे पुढाऱ्यांची चिरफाड करणारे. शासकीय सेवेमध्ये किंवा या सिस्टीममध्ये कसं काम चालतंय याचा एक छोटासा ट्रेलर Ranjit Kasle लॉन्च करू पाहत आहे आणि त्यामुळे या ट्रेलरमध्ये नेमकं कुणाकुणाचा पिक्चर पाहायला भेटणार यावरतीच लोक रणजित कासलेंचे व्हिडिओ पाहत आहेत. आता प्रश्न तयार असा होतो की जेलमध्ये जाण्या अगोदर किंवा रणजित कासलेंनी सरेंडर करण्या अगोदर एक गोष्ट लोकांमध्ये येऊन सांगितली, मीडियासमोर सांगितली की मतदानाच्या दिवशी माझ्या अकाउंटवर 10 लाख आले आणि मागणी एकच होती, EVM set करा, पुढाऱ्यांच्या अंगावर कपडे ठेवणार नाही, रणजित कासलेला लवकर आवरा असं सोशल मीडियावर म्हटलं जात आहे. म्हणजे बघा ना, जामीन मिळाल्यानंतर बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी पुन्हा एकदा जोरदार कमबॅक करत खळबळ उडवून दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून पोलीस कोठडीमध्ये असलेल्या कासलेंना नुकताच जामीन मिळाला, मात्र बाहेर येताच त्यांनी पुन्हा एकदा काही दावे केलेत आणि त्यामुळे अजित पवार गटाला आता पुढील काही दिवस तरी त्यावर उत्तरं द्यावीच लागणार आहे. म्हणजे बघा, सुरुवातीला धनंजय मुंडे, नंतर थेट जय पवार व आता अजित पवार गटाच्या एका मंत्र्याचा थेट ड्रगच्या सप्लायमध्ये हात असल्याचा आरोप रणजित कासलेंनी केला. आधीच वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील आरोपींशी अजित पवारांचे असलेले संबंध, त्यानंतर महिला आयोगावर होणारी टीका यामुळे अजित पवार गोत्यात सापडले असतानाच आता चुकीच्या वेळी रणजित कासले पुन्हा ॲक्टिव्ह झाले आणि त्यामुळे अजित पवारांसमोर पुन्हा एकदा संकट निर्माण झाले. कासलेंकडून वारंवार अजित पवार गटाला टार्गेट ठेवून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, मात्र फडणवीसांनाही सोडलं जात नाहीये. याही वेळी कासलेंनी थेट जय पवार व अजित पवार गटाच्या एका मंत्र्यावर आरोप केले असून येत्या काळात त्याचे नावही जाहीर करणार असल्याचं कासलेंनी सांगितलंय.
हे बघा मित्रांनो, दिसतंय का यामध्ये? ही गाडी पकडली होती. ही गाडी आहे लुंबिरगुनी, काहीतरी 5 करोडची गाडी आहे मित्रांनो. ही गाडी मी पकडली, विचारपूस केली तर ह्याच्यामध्ये ड्रग्स भेटलं मित्रांनो, कोट्यवधी रुपयांचं ड्रग्स. आणि त्याच्यानंतर मित्रांनो एक कार्ड होतं त्या गाडीमध्ये आणि ते होतं आमदाराचं त्या, आणि आज ते मंत्री आहेत, मंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचा मंत्री आहे तो किंवा ती, तर ते सुद्धा मी दाखवणार आहे. पहिले तर बघा त्या गाडीमध्ये काय कार्ड सापडले बघा मित्रांनो. हे बघा, महाराष्ट्र विधानसभा 2019 2024, एक मिनिट दिसत नाही, हा 2019-24, हा. आणि हे माझ्या हातात कार्ड आहे मित्रांनो, हातात. त्याच्यानंतर मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी की हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा आणि इकडे फोटो आहे त्या मंत्र्याचा किंवा जी कोणी व्यक्ती आहे त्याचा फोटो आहे. हे बघा आतमध्ये महाराष्ट्र विधानसभा आणि फोटो मी थोड्या वेळाने दाखवतो. स्टेशन डायरीची प्रिंट मला भेटली.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणात वाल्मिक कराड सध्या बीडच्या तुरुंगात आहे. यापूर्वी त्याला जिल्हा रुग्णालयात VIP treatment देण्यात येत होती असं वारंवार संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख सांगत होते. या प्रकरणात पोलीस दलातील कर्मचाऱ्यांवर कारवाई पण झाली होती. आता बीड तुरुंगातच वाल्मिक अण्णाला स्पेशल ट्रीटमेंट देण्यात येत असल्याचा दावा रणजित कासलेंनी केला असून आपण हे प्रकरण उघड करू म्हणून आपल्याला बीडच्या तुरुंगातून हलवण्यात येत असल्याचा आरोपही कासलेंनी केला.
पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे आहे, तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी. आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का, 5 वाजता काहीतरी, 4 वाजता मला नेलं आणि त्याला 5 वाजता चहा आला, 4:30ला वगैरे. आणि कपामध्ये चहा आला हो, कपामध्ये चहा आला आणि मला ह्याच्यामध्ये आला.
In 300 meters, slight right onto the ramp to Indira Gandhi Road, Raut Alarm Marg.
कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या ह्याच्यात. म्हणलं त्याला कपामध्ये आणि मला प्लास्टिकच्या ह्याच्यात काय, ज्याच्यात 50-100 जणांनी चहा पिलाय आणि त्याला नवीन ह्याच्यात का?
Slide right onto the ramp to Indira Gandhi Road, then merge with Indira Gandhi Road.
म्हणजे मला कळालं, म्हणलं ही सगळी सेटिंग आहे, सब जेल आहे. तर त्याला चपात्या पण यायच्या. लोकांनी मला सांगितलं की चपात्या 3 लेअरच्या त्याला चपात्या, तेल लावलेल्या चपात्या, फरसाणचे त्याला त्याच्या 5-6 ही होत्या, बॅग होत्या, फरसाण, काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल, मी बघितलं नाही ते ओपन करून.
Merge with Indira Gandhi Road, Raut Alarm Marg, then make a U-turn at Northern Access Road.
वाल्मिक कराड याला बीडमधील कारागृहामध्ये ठेवण्यात आले सर्वश्रुत आहे. वाल्मिकला या ठिकाणी VIP treatment देण्यात येत असल्याचा दावा सुद्धा कासले यांनी केलेला आहे. दरम्यान वाल्मिकला काय फरसाण, तेल लावलेल्या चपात्या, बुधवारी आणि रविवारी चिकन दिलं जाते. याशिवाय इतर कैद्यांना एकच ब्लँकेट देण्यात येत असताना कराडला मात्र 5 ते 6 ब्लँकेट देण्यात येत आहे. त्याचा वापर तो गादीसारखा करत असल्याचा आरोप कासलेकडून वारंवार करण्यात येतोय. आता या सर्व सोयी पुरवण्यासाठी धनंजय मुंडे पडद्यामागून सूत्र हलवत असल्याचा थेट आरोप रणजित कासलेनं केला. यासह कासले यांनी इतरही काही आरोप केलेत की ज्यामुळे थेट अजित पवारच गोत्यात येऊ शकतात. आरोप क्रमांक 1, विधानसभा निवडणुकीत EVM कडे दुर्लक्ष करण्यासाठी आपल्या बँक खात्यात अजित पवार गटाच्या माणसाने 10 लाखांची रक्कम पाठवल्याचा आरोप रणजित कासलेनं केला होता. कासलेची त्यावेळी बीड येथे नियुक्ती होती, त्यामुळे आपल्यावरती अजित पवारांसह धनंजय मुंडे यांचाही दबाव असल्याचा आरोप कासले यांनी केला आणि त्यामुळे एक प्रकारे धनंजय मुंडे यांचा विजय हा EVMच्या कथित घोटाळ्यातून झाल्याचा आरोप कासलेंनी केला. आरोप क्रमांक 2, कासले यांनी दुसरा गंभीर आरोप केला की संतोष देशमुख खून प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचं एन्काउंटर करण्यासाठी आपल्याला सुपारी देण्यात आली होती. वाल्मिक कराड या खून प्रकरणामध्ये अडकल्यामुळे धनंजय मुंडे यांचे सर्व पत्ते बाहेर येतील आणि हा विषय अजित पवारांसह एकंदरीत राष्ट्रवादीसाठी अडचणीचा ठरेल, या कारणाने कराडला संपवण्याचा प्लॅन आखण्यात आला होता, असाही गंभीर दुसरा दावा कासलेंनी केला. आरोप क्रमांक 3. कासलेंनी तिसरा आरोप केलाय की मुंबईमध्ये ड्रग्जचं जाळं पसरवण्यामध्ये अजित पवार गटाच्या एका मंत्र्याचा मोठा सहभाग आहे. कासले यांनी यामध्ये अजित पवार गटाचा मंत्री, बडे पोलीस अधिकाऱ्यांसह बॉलिवूडमधील काही स्टार्सचा समावेश असल्याचा आरोप केला. येत्या काळात आपण अजित पवार गटाच्या संबंधित मंत्र्यांच्या नावाचा खुलासाही करणार असल्याचं कासलेंनी म्हटलंय. आरोप क्रमांक 4. रणजित कासले यांनी आता थेट अजित पवारांचे सुपुत्र जय पवार यांच्यावरच आरोप केला. एकीकडे ड्रग्जचे आरोप करीत असताना दुसरीकडे जय पवार यांना काही दिवसांपूर्वी कुठल्या परिस्थितीत घरी आणण्यात आलं होतं याचेही आपल्याकडे पुरावे असल्याचं कासलेंनी म्हटलंय. येत्या काळात अजून काही मोठे खुलासे आपण करणार असल्याचं सुद्धा रणजित कासलेचं म्हणणं आहे. एकंदरीत आणि थोडक्यात काय तर हे सर्व आरोप आणि दावे पाहता रणजित कासले पहिल्या दिवसापासून केवळ अजित पवार कसे अडचणीत येतील या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करताना दिसतात. सोबतच देवेंद्र फडणवीसही. गेल्या काही दिवसांपासून कोठडीत असणारे कासले आता पुन्हा एकदा जामिनावरती बाहेर आहे. पोलीस खात्यात अधिकारी असल्यानं साहजिकच कासलेंकडे आतील सर्व खबरी असणार या शंका नाही. आणि याशिवाय अजित पवारांमुळे दुखावलेले काही बडे पोलीस अधिकारी देखील कासले यांना पुराव्यांची रसद पुरवत असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये कासले अजून काय नवीन आरोप करणार हे पाहावं लागणार आहे. अनेक जण हा तर माणूस बेवडा आहे, ड्रिंक करून कशाला बोलतो, निलंबित झाल्यानंतरच का बोलला, आत्ताच का बोलला, नंतरच का बोलला यावरती चर्चा करतायत. पण जे बोललंय त्या बोलण्यामध्ये किती खरं आणि किती खोटं यावरती कुणीही चर्चा करत नाही, यावरती कुणीही मंत्र्यांना आमदारांना प्रश्न करत नाही. पण एक लक्षात घ्या, पुढील काही काळ जर रणजित कासलेला आवरलं गेलं नाही किंवा जर रणजित कासलेला मॅनेज केलं गेलं नाही तर पुढाऱ्यांच्या अंगावर कपडे राहणार नाही अशी अवस्था रणजित कासले हा माणूस करू शकतो. याकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.